आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताच्या अंतर्गत सुरक्षेचा आधारस्तंभ म्हणून काम करणाऱ्या केंद्रीय राखीव पोलीस दलाचा 87वा स्थापना दिन देशभरात आज 27 जुलै रोजी साजरा करण्यात आला. सीआरपीएफच्या 37व्या बटालियननंही आपला स्थापना दिन नागपूर इथल्या हिंगणास्थित सीआरपीएफ ग्रुप सेंटर इथं साजरा केला. या निमित्तानं सायकल रॅली आणि वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी 37व्या बटालियनचे कमांडर दाओची निर्मिती इजिरकान किंडो होते. यावेळी बटालियनचे सर्व अधिकारी आणि जवान उपस्थित होते. नागपूर जिल्हा परिषदेअंतर्गत बालवाडीच्या माध्यमातून लहानपणीच बालमनावर AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळावी, महानगरातील मुलांप्रमाणेच ग्रामीण भागातील अंगणवाड्यांमध्ये शिकणाऱ्या मुलांनाही सुविधा मिळाव्या या दृष्टीनं मिशन बालभरारी उपक्रमाचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मेट्रो भवन इथं भारतातील पहिल्या AI anganwadi उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ही भारतामधील पहिली आगळीवेगळी पायलट योजना असून अंगणवाडी ताईंना या स्मार्ट साधनांचा प्रभावी वापर करण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. संसर्गजन्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्षयरुग्णांवर वेळीच निदान आणि वेळीच उपचार झाला तर यातून संसर्गाचा धोका उरत नाही. नागपूर महानगरात उपचाराअभावी कोणताही क्षयरोग रुग्ण राहू नये या दृष्टीने इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरच्या वतीनं फिरते क्षयरोग निदान आणि तपासणी केंद्राच्या वाहनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रवाना करण्यात आलं. यावेळी आमदार प्रवीण दटके, डॉक्टर आशिष देशमुख, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, दयाशंकर तिवारी, अधिष्ठाता डॉक्टर रवी चव्हाण आणि मान्यवर उपस्थित होते. नागपूर महानगरातील सुमारे 1 लाख उच्च जोखमीच्या व्यक्तींची या मोहिमेद्वारे तपासणी केली जाणार आहे. छत्तीसगडच्या बिजापूरमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 17 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या 2 महिलांसह 4 नक्षलवादी ठार झाले आहेत. जिल्ह्यातील बासगुडा आणि गंगलूर पोलीस ठाण्याच्या सीमावर्ती जंगलात माओवादी लपल्याची माहिती मिळाली होती. या आधारे सुरक्षा दलांनी शोध मोहीम सुरू केली. काल संध्याकाळपासून सुरू असलेली चकमक आज दुपारी संपली. चकमकीच्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात स्फोटकं आणि नक्षल संबंधित वस्तू जप्त करण्यात आला. विजापूरचे पोलीस अधीक्षक जितेंद्र यादव यांनी ही माहिती दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.